फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार.
एकोणीस ते तेवीस डिसेंबर दरम्यान येथे होणार तोबा गर्दी. कृषी प्रदर्शनामुळे वाढणार तासगावची शान. शेतकऱ्यांचे वाली खासदार राजू शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असणाऱ्या शेतकरी संघटना यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही एकोणीस ते तेवीस डिसेंबर दरम्यान दत्तमाळ तासगाव येथे भव्य असे राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन भरवण्यात आले आहे. पाच दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनात द्राक्ष व बेदाणा प्रदर्शन, शेतकरी बाजार, तांदूळ महोत्सव, कडधान्य महोत्सव, विविध मान्यवरांची व्याख्याने तसेच शेतीमालाचा खुला बाजार असे विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. वीस डिसेंबर रोजी असणारा डॉग शो आणि एकवीस डिसेंबर रोजी असणारे पशुपक्षी प्रदर्शन हे विशेष आकर्षण असणार आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांनी या भव्य दिव्य प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांच्या वतीने करण्यात आले आहे. तासगावमधील दत्त मंदिर मैदान दत्तमाळ या ठिकाणी दिनांक एकोणीस ते तेवीस डिसेंबर रोजी होणाऱ्या या प्रदर्शनाची जय्यत तयारी करण्यात येत आहे. विविध व्यवसायाच्या व शेती उपयोगी उद्योगाच्या संबंधित व्यावसायिकांनी स्टॉलसाठी लवकरात लवकर महेश खराडे यांच्याशी संपर्क साधावा व शेतकऱ्यांनी या कृषी प्रदर्शनाला भेट देऊन आपले ज्ञान अद्ययावत करावे. सामान्य नागरिकांनीही या कृषी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन संयोजकाच्या वतीने करण्यात आले आहे. बातमी संकलन विवेकानंद कुंभार, Kranti News विटा.